प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये एका नातेसंबंधाचं खूप पेव आलेलं आहे, खूप लाड सुरू आहे. हो, बरोबर ओळखलं तुम्ही. मी महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री लाडली बहीण योजना या संदर्भातच बोलतोय. आपण पाहिलं, बहीण भावाच्या नातेसंबंधावर बोललं जायचं की हे नातं किती भक्कम आहे, विश्वासार्हतेचं आहे. हे वडील प्रजित जी प्रॉपर्टी असते तिचा जेव्हा हिस्सा होतो, वाटप होतं, तेव्हा तहसील ऑफिसला या नात्याची विश्वासार्हता ही पारखली जायची, तिथं ती दिसून यायची. असो मित्रांनो, इतर राज्यातली ही यशस्वी झालेली योजना महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने ही योजना जाहीर केली. कुठलीही योजना जाहीर करत असताना त्यासाठी आर्थिक तरतूद आहे का, शासनाच्या तिजोरीमध्ये किती पैसे आहेत, जो अर्थसंकल्प मांडला गेलेला आहे त्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करत असताना तेवढी रक्कम ही देता येणं शक्य आहे का, यावर विवंचन होणं, यावर विचार होणं आणि ती योजना व्यावहारिक आहे का, ती राबवणं शक्य आहे का, ती दूरगामी ही योजना यशस्वी ठरेल का, यावर मंथन होणं गरजेचं आहे. आणि कुठलीही योजना ही वास्तववादी असली पाहिजे. कॅटनी तसे ताशेरे ओढले की वास्तववादी अर्थसंकल्प मांडला जावा अशा पद्धतीचे ताशेरे ओढलेले आपण पाहिले. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ह्या योजनेवर महिला वर्ग त्याचा अर्ज भरण्यासाठी तुटून पडला. काही मध्यस्थी असलेल्या दलालांनी यात हात धुवून घेतले आणि आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लाडका भाऊ ही योजना जाहीर केली. त्यामध्ये 10वी आणि पदवीधर असलेले, ग्रॅज्युएशन झालेल्या तरुणांना या ठिकाणी आर्थिक मदतीची तरतूद केलेली आहे. ह्यामध्ये त्या विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य केलं जाणार आहे. मित्रांनो, योजना राबवत असताना, आर्थिक तरतूद करत असताना, योजनेचा फायदा सर्वसामान्य जनतेला देत असताना त्याची मांडणी ही दूरगामी लाभ देणारी असली पाहिजे आणि ती वास्तववादी असली पाहिजे आणि त्यावर जे नियोजन आहे ते सर्वांना विश्वासात घेऊन आणि सर्वांची विश्वासार्हता जोपासून अशा योजना राबवल्या तर त्या यशस्वी होतात. आता ही लाडकी बहीण योजनेवर आपण पाहतोय कशा पद्धतीने समाज माध्यमांमधनं टीका होते. काही समर्थन करतात तर काही त्याचा विरोध करतायत. काही सांगतात ही योजना केवळ लाडकी खुर्ची वाचवण्यासाठी ही योजना आणली आहे आणि ही योजना राबवत असताना बहीण भावा ह्या नातेसंबंधावर, त्याच्या भावनिकतेवर आधारित असलेली ही योजना बहीण भावामध्ये दुजाभाव करते. बहिणीला केवळ 1500 रुपये आणि भावाला मग 6000 रुपये, 8000 रुपये, 10,000 रुपये अशा पद्धतीची ती योजना आहे. आणि मग हा दुजाभाव का असं विरोधक म्हणतायत. आणि मग विरोधक आणि सत्ताधारी हे ह्या योजनेवर टीका करताना, समर्थन करताना ही योजना केवळ सबंग प्रसिद्धीसाठी केलेली आहे का? केवळ लोकांना भावनिक करणं, त्यांना आकृष्ट करणं आणि तात्पुरत्या स्वरूपात त्यांची मनं जिंकणं आणि त्यातून निवडणुका जिंकणं असा काहीसा राजकीय वास ह्या योजनेतनं येतो असं या ठिकाणी बोललं जातं. आता प्रत्येक समाज घटक म्हणतोय दिव्यांग योजना, दाजी योजना, लाडका पत्रकार योजना, प्रत्येक नातेसंबंधावर ते नातं किती लाडकं आहे यावर आधारित योजना आणा, त्यांना पैसे द्या. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ह्या योजनेच्या अनुषंगानं सरकार असेल, विरोधक असेल, जनता असेल, यामध्ये फार मोठा संभ्रम आणि हास्यकोळ निर्माण झालेला आहे आणि याच्यावर विनोद केले जात आहेत.
याच्या उपहासात्मक टीका केली जाते, उदाहरणं दिली जातात, चिमटा काढला जातोय. लाडकी मैत्रीण योजना आणा, लाडके कुठलाही नातेसंबंध जोडून अशा योजना सरकारने आणाव्यात, अशा पद्धतीचं उपहासात्मक टीका ही माध्यमातून केली जाते, विरोधकाकडून केली जाते. आणि ही योजना विधानसभा निवडणुका जिंकायच्या दृष्टीने महायुतीने आणली असे महायुतीचे काही लोकप्रतिनिधी बोलतायत, माध्यमांमध्ये ते बोलतायत. आणि म्हणून कुठली योजनेचा लाभ जेव्हा मायबाप जनतेला आपण देतो, मतदारांना आपण देतो, तेव्हा त्या योजनेची विश्वासार्हता ही अविश्वसनीय वाढता कामा नये. आणि सरकारच्या तिजोरीमध्ये किती पैसे आहेत, ह्या योजना राबवताना त्या व्यावहारिक आहेत का, त्याचा सर्वत्र फायदा मिळेल का, त्याचा दूरगामी फायदा होईल का, ही योजना कायमस्वरूपी टिकेल का, हे सर्व प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. मित्रांनो, लाखो अर्ज काही दिवसामध्ये ह्या योजनेच्या अनुषंगानं ऑनलाईन आणि ऑफलाईन आलेले आहेत. म्हणजे आपण पाहता लाडकी बहीण किती आर्थिक अडचणीमध्ये आहे, प्रत्येकाला ह्या 1500 रुपयाचा लाभ घ्यायचा आहे. आणि मग लाडका भाऊसुद्धा दुबळा आहे, त्यालासुद्धा मदतीची गरज आहे, सगळ्याच नातेसंबंधांना आर्थिकदृष्ट्या मदतीची गरज आहे. आणि मग हे सगळं सरकार जाणून आहे, जर ह्या घटकांना मदत करायची असेल, भरभक्कम मदत करायची असेल, कायमस्वरूपी मदत करायची असेल, तर रोजगार, स्वरोजगार, नोकरी, व्यवसाय यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. बेरोजगार जे युवक आहेत, जे शिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे त्यांच्या गुणवत्तेच्या आधारे. स्वरोजगाराच्या संधी निर्माण झाल्या पाहिजे, उद्योग व्यवसायाला चालना दिली पाहिजे. गृहिणींना गृह प्रकल्प जे असतात किंवा गृह जे छोटे मोठे व्यवसाय असतात त्यामध्ये काम मिळालं पाहिजे. आणि मग केवळ योजनेचा लाभ देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या दुर्बल करण्यापेक्षा ह्या योजनेच्या माध्यमातून त्यांचं आर्थिक सक्षमीकरण, आर्थिक सबलीकरण हे करणं गरजेचं आहे. म्हणून छोटे मोठे योजना काढून लोकांची ससेहोलपट करण्यापेक्षा, त्यांची भावनिक छळवणूक करण्यापेक्षा आणि त्यांना मदतीच्या नावाखाली दुर्बल करण्यापेक्षा त्यांना सक्षमीकरण करण्यासाठी, मग महिला सक्षमीकरण धोरण असेल, विद्यार्थ्यांच्या संदर्भातलं धोरण असेल, रोजगाराच्या संदर्भातलं धोरण असेल, युवक युवती असतील आणि उच्च शिक्षित तरुण असतील, त्यांना वेगवेगळ्या व्यवसायाच्या संध्या उपलब्ध करून देणं हे सरकारचं आणि इथल्या लोकप्रतिनिधींचं सर्वांचं एकत्रितपणे काम आहे. पण असं न करता केवळ सवंग प्रसिद्धी मिळवण्यासाठी आणि केवळ ह्या इमोशनल भावनिक असा योजना आणायची आणि त्या भावनेवर आरूढ होऊन आपली राजकीय पोळी भाजायची, अशा पद्धतीचा कटाक्ष हा सत्ताधाऱ्यांचा असतो. मग ते सत्ताधारी कुणी असो, ह्या सर्वांनी जर एकत्रित मिळून मतदारांना आणि जनतेला जर सहाय्य करायचं असेल तर असं चांगल्या पद्धतीनं दूरगामी त्यांना आर्थिक बळकटी देणारं धोरण राबवावं, अशीच विनंती आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासन, शासन, लोकप्रतिनिधी, माननीय मुख्यमंत्री यांना करू इच्छितो. मित्रांनो, ज्या वयोवृद्ध नागरिक आहेत ते कुठे जाऊ येऊ शकत नाही, त्यांना सरकार वाहतूक ST असेल ते फ्री करतंय, त्यांना आरोग्याच्या सुविधा फ्री होणं गरजेचं आहे. म्हणजे विसंगत अशा योजना राबवून सरकार, प्रशासन हे स्वतःचं हास्य करून घेत आहे. आणि म्हणून वास्तववादी योजना आणाव्यात. नक्की त्या योजनेचं जनता जनार्दन स्वागत करेल. माध्यमाचे प्रतिनिधी म्हणून आम्ही सुद्धा त्याचं मनपूर्वक स्वागत करू. परंतु केवळ निवडणुका जिंकण्यासाठी, भावनिक वातावरण निर्माण करण्यासाठी जर योजना आणणार असाल आणि त्यासाठी उपलब्ध आर्थिक पाठबळ, अर्थनियोजन नसेल तर ह्या योजना यशस्वी होणार नाही. म्हणून मायबाप सरकारला जनतेच्या वतीनं विनंती आहे की आपण ह्या योजना राबवताना आर्थिक नियोजन करावं आणि ह्या योजनेच्या यशस्वीतेसाठी केवळ राजकारण न करता धोरणात्मक दूरगामी असणारं निर्णय घ्यावे, अशाच पद्धतीची विनंती आवाहन करतो. आज तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, ह्या सर्व योजनेच्या संदर्भातलं आपलं मत काय आहे आपण कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपल्या सूचना या ठिकाणी शासन प्रशासनाला कराव्यात अशी विनंती करतो. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीच्या जनतेच्या मनातल्या भावना मी बोलून दाखवत असतो. आपण माझे चॅनल सबस्क्राईब करावं, शेअर करावं अशी विनंती करतो आणि आज तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.